सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्रामध्ये स्त्रीचा सुद्धा सन्मान केला जातो. आता सन्मान पूजन म्हणजे याचा अर्थ काय, तर मग हळद कुंकू समारंभ, ओटी भरणं, सवाष्ण सांगणं, की शिव आणि शक्ती यांच्या संयोगातून या विश्वाची निर्मिती झालेली आहे आणि त्यामुळे शिव आणि शक्ती हे आपले माता पिता आहेत, विश्वाचे जनक जननी आहेत. आपण तिला जगदंबा म्हणतो, पार्वती म्हणतो आणि ह्या पार्वतीलाच आपण दुर्गा देवी म्हणून म्हणत असतो. या जमिनीमध्ये आपण बी पेरतो आणि मग ते साधारण नऊ दिवसामध्ये ते अंकुरतं.
नमस्कार. महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत वर्तमानमध्ये सर्वांचं स्वागत. मंडळी, आजपासून शारदीय नवरात्राला सुरुवात होत आहे आणि विशेष म्हणजे यावर्षी नवरात्रोत्सव दहा दिवसाचा आलाय आणि या निमित्तानं आम्ही तुमच्या सर्वांसाठी एक विशेष पर्वणी घेऊन आलेलो आहोत. नवरात्राच्या दहा दिवसामध्ये प्रत्येक दिवशी आपण देवीच्या विषयी विशेष माहिती जाणून घेणार आहोत आणि भारतीय संस्कृतीच्या अभ्यासक प्राध्यापक मेधा सोमण मॅडम आपल्याला याविषयी माहिती सांगणार आहेत. मॅडम, तुमचे एम एम सी वर्तमानमध्ये खूप स्वागत.
नमस्कार.
तर आजपासून दहा दिवस आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी खूप मोठी पर्वणी आहे. प्रत्येक दिवशी मॅडम नवरात्र उत्सवाचं महत्व, देवीची विविध स्तोत्र, मंत्र, उपासना पद्धती अशी वेगवेगळी माहिती आपल्याला रोज सांगणार आहेत. तर आपला दररोजचा एपिसोड नक्की पहा आणि नवरात्र उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. आदिशक्तीला, गणेशाला वंदन करून आपण आज सुरुवात करूया. M M C Vartaman multimedia या चॅनलला पहिल्यांदा शुभेच्छा देते. आपल्या सर्व प्रेक्षकांना नवरात्रीच्या शुभेच्छा देते आणि आता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. आज सोमवार बावीस सप्टेंबर, अश्विन शुद्ध प्रतिपदा, नवरात्राचा आज आरंभ होत आहे. आणि आपल्याकडे आपण एक वैशिष्ट्य आहे आपल्या भारतीय संस्कृतीचं की भारतीय संस्कृती ही सण उत्सवांची संस्कृती म्हणून म्हटली जाते. आणि आपल्या सणांचं वैशिष्ट्य असं आहे की आपले सण उत्सव हे ठराविक ऋतूमध्येच येत असतात. म्हणजे आता शरद ऋतू सुरू झालेला आहे आणि अश्विन कार्तिक हे दोन महिने म्हणजे शरद ऋतूचे असतात.
आज आपण आता खरं म्हणजे नवरात्र याचा विचार करणार आहोत. आपली कृषी प्रधान संस्कृती आहे आणि आपण पूर्वापार असं मानलेलं आहे की शिव आणि शक्ती यांच्या संयोगातून या विश्वाची निर्मिती झालेली आहे आणि त्यामुळे शिव आणि शक्ती हे आपले माता पिता आहेत, विश्वाचे जनक जननी आहेत आणि म्हणून आदिशक्तीला विश्वजननी, आदिशक्ती, आद्याशक्ती, महामाया असं म्हणतात. आपण तिला जगदंबा म्हणतो, पार्वती म्हणतो आणि ह्या पार्वतीलाच आपण दुर्गा देवी म्हणून म्हणत असतो. आता हा जो उत्सव आहे हा दुर्गा देवीचा उत्सव म्हणून याला नवरात्रोत्सव जसं म्हणतात तसंच दुर्गोत्सव असंही म्हटलं जातं. हा शरद ऋतूमध्ये येतो म्हणून शारदीय नवरात्र असंही म्हटलं जातं. हा शारदेचा उत्सव म्हणून शारदोत्सव असंही म्हटलं जातं. तेव्हा आपल्या या संस्कृतीप्रमाणे हा निर्मितीचा उत्सव आहे. ह्या आदिशक्तीचा निर्मितीचा सृजनाचा उत्सव आहे, नवनिर्मितीचा उत्सव आहे. आपली संस्कृती कृषी प्रधान आहे आणि आपण जमिनीला भूमिदेवी म्हणून मानत असतो आणि ही भूमी ही या जमिनीमध्ये आपण बी पेरतो आणि मग ते साधारण नऊ दिवसामध्ये ते अंकुरतं. आता हे अंकुरतं त्याच वेळेला ही भूमी ही अपत्यवती होत असते. म्हणजे ही भूमी आपल्याला फुलं, फळं, औषधी वनस्पती, अन्न धान्य सगळं देत असते, आपलं भरण पोषण सजीवांचं करत असते आणि म्हणून ही अपत्यवती माता आणि म्हणून हा तिच्या कृतज्ञतेचा म्हणून तिला कृतज्ञतापूर्वक वंदन करण्याचा हा एक उत्सव आपण नऊ दिवस करत असतो. स्त्री ही सुद्धा अशीच नवनिर्मिती करणारी आहे. ती अपत्यांना जन्म देते. गर्भधारणेपासून नऊ महिने नऊ दिवस पर्यंत गर्भ हा तिच्या उदरात वाढत असतो आणि त्यानंतर ती अपत्याला जन्म देते आणि त्यामुळे स्त्री अपत्यवती होते. म्हणून नव नवरात्रामध्ये स्त्रीचा सुद्धा सन्मान केला जातो. आता सन्मान पूजन म्हणजे याचा अर्थ काय, तर मग हळद कुंकू समारंभ, ओटी भरणं, सवाष्ण सांगणं अशा तऱ्हेचे स्त्रीला सन्मान स्त्रीचे केले जात असतात. काही सामाजिक संस्था विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या स्त्रियांचे काही पुरस्कार देऊन सन्मान करत असतात. तेव्हा हा जर आपण बघितला तर तीन प्रकारांनी विश्वजननी, भूमिदेवी आणि स्त्री यांच्या निर्मितीचा हा उत्सव आणि हा नव नऊ म्हणजे नवरात्र म्हणून याला म्हटलं जातं. नऊ हा अंक सुद्धा असाच आहे की तो नवनिर्मिती करत असतो आणि नऊ हा अंक नवनिर्मिती करणाऱ्या संख्यांमध्ये सर्वात मोठा म्हणून त्याला ब्रह्मसंख्या म्हणतात. खरा खरं नवरात्र नऊ दिवस असतं, पण या वर्षी मात्र तृतीया तृतीयेची ही वृद्धी झालेली आहे, तृतीया तिथीची वृद्धी झालेली आहे आणि म्हणून या वर्षीचं नवरात्र हे दहा दिवस आहे हे आपल्याला सर्वांना ठाऊकच आहे. आता ज्या वेळेला आपण हा नवरात्राचा उत्सव करत असतो तेव्हा अ, पहिल्या दिवशी आपण Ghatasthapana करत असतो. आता ही Ghatasthapana करण्याचा सुद्धा पूजा विधी अतिशय साधा, सोपा, सगळ्यांना लवकर करता येण्यासारखा, सर्वांना सोयीचा होईल अशा तऱ्हेचा असतो. पहिल्यांदा एक स्वच्छ जागा झाडून पुसून घ्यायची, त्या ठिकाणी चौरंग ठेवायचा, चौरंगाच्या खाली आणि चौरंगाच्या भोवती साधीपणे एक रांगोळी काढायची, चौरंगावर थोडेसे तांदूळ ठेवायचे मध्यभागी आणि पसरायचे, त्यानंतर त्याच्यावर ताम्हण ठेवायचं, ताम्हणात थोडे तांदूळ ठेवायचे आणि त्यानंतर तिथे ताम्हणामध्ये एक अन्नपूर्णेची मूर्ती आणि एक गणपतीची मूर्ती ठेवायची. गणपतीची मूर्ती नसेल तर साधी सुपारी ठेवली तरीही चालतं. आता यानंतर याच चौरंगाच्या एका बाजूला, ताम्हणाच्याच बाजूला नंदादीप तयार करून ठेवायचा आणि त्यानंतर ताम्हणाच्याच बाजूला एक कलश घ्यायचा. जर का तो मातीचा असेल तर मातीचा घट चालेल, नाही तर धातूचा सुद्धा चालेल. आता या कलशामध्ये पाणी घालायचं, माती ओली होईल इतकं पाणी, माती घालायची, पाणी घालायचं, माती ओली होईल इतकं पाणी त्याच्यात घालायचं आणि त्यानंतर त्याच कलशाच्या वर एक वाढत्या फुलांची माळ बांधून तयार ठेवायची. आणि यानंतर मग आता पहिल्यांदा आपण गणपतीची पूजा हळद, कुंकू, अक्षता, फुलं, दुर्वा वगैरे वाहून गणपतीची पूजा करायची, नमस्कार करायचा. त्यानंतर अन्नपूर्णेची पूजा तशीच करायची आणि त्यानंतर अन्नपूर्णा गणपती यांची पूजा झाल्यानंतर मग अ, नंदादीप जो आहे तो नंदादीप प्रज्वलित करायचा. नंदादीपाची हळद, कुंकू, अक्षता वगैरे वाहून पूजा करायची. त्यानंतर जो कलश आपण ठेवलेला आहे त्या कलशाला हळद, कुंकू, गंध, अक्षता व्हायचं आणि कलशामध्ये गंध, अक्षता, फुलं घालायची. त्यानंतर कोणतंही धान्य चालेल. आपल्याला भौगोलिक परिस्थितीप्रमाणे त्या त्या ठिकाणी ज्या धान्याची मुबलकता असते ते धान्य त्या ठिकाणी त्या कलशामध्ये पेरायचं. वर थोडीशी पुन्हा माती आणि पाणी घालायचं आणि वरती जी माळ बांधून तयार ठेवलेली आहे ती माळ खाली सोडायची आणि त्याला गंध अक्षता फुल वाहून मग नमस्कार करायचा. नंदादीप सगळ्यांवर प्रज्वलित केलेला नंदादीप ओवाळायचा. मग नैवेद्य दाखवायचा. गणपतीला गुळखोबऱ्याचा नैवेद्य, देवीला दुधाचा नैवेद्य आणि यानंतर फळं वगैरे जी ठेवलेली असतील त्याचा नैवेद्य दाखवायचा. पूजाविधी या ठिकाणी खरा म्हणजे संपला असला तरी यानंतर मग आरती करायची असते. आरती झाली की त्यानंतर वेळ असेल त्याप्रमाणे नामजप, एखादा <clears throat> Shrisukta किंवा आणखी कोणतं स्तोत्र म्हणायचं असेल तर म्हणायचं. काही लोक हे पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी देवीचा उपवास करत असतात. काही लोक नवरात्रात नऊ दिवस, आता ह्या वर्षी दहा दिवस, परंतु उपवास करत असतात. कोणी नुसता फळं खाऊन, कोणी आणखी काही करून, कोणी पाणी न घेता, परंतु आरोग्याच्या दृष्टीने पाणी न घेता उपवास करणं हे त्या मानाने थोडंसं त्रासदायक असतं. त्यामुळे उपवास करताना आपल्याला झेपेल अशा तऱ्हेने उपवास करायचा आणि देवीचा नामजप आणि स्तोत्र, आरती या सगळे जे काही आपल्याला देवीच्या उपासनेसाठी करायचं असेल ते करायचं. आता ह्या देवीची सुद्धा जसे माणसांचे स्वभाव तसे देवींचे सुद्धा स्वभाव असतात. राजस सत्व रज तम याप्रमाणे देवी सुद्धा तीन वेगवेगळ्या आपल्याला माहिती आहेत. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती. आपण यानंतर पुढे आपण या सगळ्याचा विचार नंतर करणार आहोत. आज आपण पुन्हा एकदा देवीला नमस्कार करूया आणि सर्वांनीच म्हणूया नमस् ओ सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.